नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलेलो आहोत ठाण्याला. ठाण्याला आपण तलावपाली येथे आलेलो आहोत, कारण आज महाशिवरात्री आहे आणि इथे ठाण्याला तलावपाली इथे फिशनरीज यांच्याकडून मंदिराचं दर्शन ठेवलेलं आहे. इथे तलावाच्या मध्येच एक मंदिर आहे, तिथे दर्शन ठेवलेलं आहे. फ्री दर्शन आहे. लोकांना बोटीतून घेऊन जाणार आहे तिकडे. तुम्ही बघू शकता, आपण आता मंदिरात पोचलेलो आहोत. असं सुंदर असं एक मंदिर आहे आणि महाशिवरात्री असल्यामुळे इथे आज भरपूर गर्दी झालेली आहे. लोकांनी खूप भरपूर गर्दी केलेली आहे. बघू शकता, इथे अभिषेक चालू आहे. खूप गर्दी झालेली आहे इथे आणि फ्री असल्यामुळे तर अजूनच गर्दी केलेली आहे लोकांनी महाशिवरात्री निमित्त. हे बघा, मोठीच्या मोठी रांग लागलेली आहे. 12:30 झाले आहेत तरी फक्त 1 वाजेपर्यंत दर्शन आहे, सकाळी 8 वाजल्यापासून. चला मंडळी, आता आपण जाऊया सांताक्रूजला चित्रपट बघायला. चित्रपट आहे छावा. खूपच सुंदर असा सिनेमा आहे छत्रपती संभाजी महाराजांवर. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.